आजपर्यंतचा अनुभव आणि हे एका एक दीड वर्षातला अनुभव.
नाही, ह्या मिल्क चार्जरचा शंभर टक्के फरक आहे. पण कधी वाटतंय, जोपर्यंत त्याची ताकद असती आणि जेव्हा ताकद संपती त्यावेळेस त्याची प्रकृती सुधरती, माणूस ऑटोमॅटिक इकडे गाळ होते, हे आणायचं बंद करते,
बरोबर आहे. हा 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 हा. आणि त्यावेळेस शेतकऱ्यांचा असा संभ्रम होतो की आता चांगलं झालं व्यवस्थित, आता थांबा बघतो काय.
बकेटच बंद करते,
मग बकेट बंद केल्यानंतर काय बदल होतो?
मग पुन्हा अजून पहिल्या लेवलला येते.
<laughs> म्हणजे आहे त्या स्टेजला येऊन जाते.
ते लेवल
बरोबर आहे. पण जर विचार केला एवढ्या आर्थिक दृष्टिकोनातून किंवा बाकी सगळा तुमचा भाकड का डॉक्टरचा खर्च, तुमचा खर्च, जनावरची तब्येत खराब, रिपीट होणं, भरपूर अडचणी आहे दूध व्यवसायामध्ये.
हा आहे
बरोबर आहे. मग एवढ्या जर गोष्टीची तुलना एका मिल्क चार्जरची केली किंवा खर्चाची बी केली तर खर्च आपल्याला नगण्य वाटतो का नाही?
शंभर टक्केच ना, बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे आज शेतकऱ्याला
आता ह्याच्यातलं काय आम्हा दोघांना अनुभव आहे, म्हणजे ह्याला बी आणि मला बी, कारण आम्ही
हा हा
गाव
दोघांना फुल वापरले.
बरोबर.
गावात काय एवढं.
आज आमच्यापाशी ह्याच्याकडे बी डॉक्टर नाही आणि माझ्याकडे बी नाही.
दोन गोठ्यावरती तुमच्या.
हो, आता अख्ख्या गावात नाही म्हणलं तर सगळं ती ही येऊन गेलाय रोग मध्येच खुरकुत आमच्या कोट्यावर बी नाही, ह्याच्याकडे बी नाही.
हा, कोणता? खुरकुत्याचा.
आणि माझे तर रोडला हौद आहे, सगळ्याचे दुनियाचे जनावर पाणी पिऊन जाते,
बरोबर आहे,
हो, पाणी.
बरोबर आहे.
पण तरी सुद्धा आपल्या जनावराला नाही.